वा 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 वा. काय नाव बाळ?
तनिष्का यतीन खोत.
तनिष्का यतीन खोत. वा वा वा, फार छान नाव आहे तुझं. हा हा, बरं, काय बनलीस तू? <laughs> विसरलं. सांग सांग, काय घाबरू नको.
सावित्रीबाई तानाजी मालुसरे.
सावित्रीबाई तानाजी मालुसरे, बरोबर आहे. वा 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 वा, आम्हाला पहिल्यांदाच कळलं. पिक्चर बघितला तू तानाजी?
होय.
वा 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 वा. डायलॉग आहेत का? डायलॉग तयार केलेत? हा, बोल बोल बोल.
मी आहे सावित्रीबाई तानाजी मालुसरे. जय जय भवानी, जय शिवाजी.
वा वा वा, जोरदार टाळ्या. बघा, छोटी मुलगी आहे आणि ते सुंदर रीतीनं नटून थटून सावित्री तानाजी मालुसरे ही भूमिका केली. परत एकदा जोरदार टाळ्या हिच्यासाठी वाजल्या पाहिजेत. वाजव रॅम्प वॉक. हा.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात.